एक मार्च हा परिवहन विभागाचा स्थापना दिवस परिवहन दिन म्हणून साजरा केला जातो. त्याच्या पूर्वसंध्येला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मीरा भाईंदर येथील रहिवाशांसाठी गुड न्यूज दिली आहे. राज्यातील अठ्ठावन्नावे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय मीरा भाईंदर इथे मंजूर करण्यात आले. त्या संदर्भातला शासन निर्णय आज शासनानं जाहीर केला आहे. लोकप्रतिनिधी म्हणून सन दोन हजार नऊ पासून मीरा भाईंदर येथील रहिवाशांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलेल्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे मीरा भाईंदर इथे परिवहन विभागाचं उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू होत आहे. उत्तन येथील शासनाकडून अधिग्रहित केलेल्या जमिनीवर हे प्रशस्त कार्यालय भविष्यात उभं राहील. त्याचबरोबर आठ मार्चला महिला दिनाचं औचित्य साधून दिवाणी न्यायालयाच्या इमारतीचं उद्घाटन देखील सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक यांच्या हस्ते संपन्न होईल. त्याचबरोबर भविष्यात पोलीस आयुक्तालयाचं देखील कार्यालय या परिसरात निर्माण होईल असा विश्वास मंत्री प्रताप सरनाईक यांनी यावेळेला व्यक्त केला. मीरा भाईंदर येथील वाढती लोकसंख्या आणि त्या प्रमाणात वाढणारी वाहनधारकांची संख्या लक्षात घेता शासनानं इथे अठ्ठावन्नावे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू करण्याचा निर्णय जारी केला आहे. कित्येक वर्ष या संदर्भात स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून मंत्री प्रताप सरनाईक हे यासाठी प्रयत्न करत होते. त्यांच्या प्रयत्नांना अखेर यश आलंय. त्याचबरोबर लवकरच मीरा भाईंदर इथे दिवाणी न्यायालयाचं इमारतीचं उद्घाटन होतंय. भविष्यात पोलीस आयुक्तालय देखील मीरा भाईंदरसाठी निर्माण करण्याचं आश्वासन मंत्री सरनाईक यांनी यावेळेला दिलं.